अनंत चतुर्दशी झाल्यानंतर पुढचे पंधरा दिवस पितृपक्ष असतात या पंधरा दिवसात आपले जे पूर्वज आहेत त्यांचे स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करता यावी म्हणून त्यांच्या नावाने श्राद्ध करत असतो नैवेद्याच्या ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात प्रत्येक भागाची पद्धत ही वेगळी आहे तर आज आपण या नैवेद्याच्या ताटात केल्या जाणाऱ्या पाच प्रकारच्या भाज्या सोप्या पद्धतीने झटपट बनवलेल्या भाज्या बघणार आहोत तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया नमस्कार मनिषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आज आपण पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी केल्या जाणाऱ्या पाच प्रकारच्या भाज्या बनवणार आहोत तर इथे मी मेथीची भाजी निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे गवार निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे कारल्याच्या स्लाईस कट करून घेतलेल्या आहेत लाल भोपळा असा बारीक कट करून घेतला आहे आणि भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून आणि बारीक कापून घेतली इथे थोडंसं शेंगदाण्याचं जाडसर कूट केलं आहे थोडं सुक्या खोबऱ्याचं कूट केलं आहे या भाज्या आपण कांदा लसूण न घालता ही चवदार कशा बनवायच्या त्यासाठी एक वाटणं तयार करून घेऊया मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ हिरव्या मिरच्या दोन इंच आल्याचे तुकडे दोन चमचे जिरं आता आपल्याला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे सगळ्यात आधी आपण मेथीची भाजी बनवायला घेऊया दोन चमचे तेल हलकंसं मध्यम गरम झालं की आपण वाटलेलं एक चमचा हिरवी मिरची आणि जिरं घालूया हे अर्धा मिनिट भर चांगलं परतून घेऊया पाव चमचा हिंग घालूया ही फोडणी चांगली परतली गेली की त्यात घालूया मेथीची भाजी मेथीची भाजी घातल्यावर आपल्याला एखाद मिनिटभर चांगली तेलात परतून घ्यायची आहे मेथीची भाजी घातल्यावर लगेच मीठ घालायचं नाही कारण मेथीची भाजी आता जरी जास्त दिसत असेल तरी ती शिजल्यावर खूप कमी होते म्हणून मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे आता जर मीठ घातलं तर भाजीला मीठाचा अंदाज चुकू शकतो ही मेथीची भाजी आपण दोन ते तीन मिनटापर्यंत कमी गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेऊया इथे आपली मेथीची भाजी तीन मिनटापर्यंत छान शिजली गेलेली आहे तुम्ही बघू शकता आधीपेक्षा मेथीची भाजी किती कमी झालेली आहे आता चवीनुसार मीठ घालूया आणि आपण जाडसर केलेलं शेंगदाण्याचं दोन चमचे कूट घालूया आता हे कूट घालून एखाद मिनिट ही मेथी चांगली परतून घेऊया इथे आपली तीन ते ची ची चार मिनिटापर्यंत मेथीची भाजी शिजून तयार झालेली आहे तुम्ही बघू शकता आता आपण गॅस बंद करूया आणि मेथीची भाजी काढून घेऊया तुमच्याकडे जर दाण्याचं कूट चालत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल आता आपण भेंडीची भाजी बनवून घेऊया दोन चमचे तेल हलकंसं गरम झालं की त्यात एक चमचा मोहरी घालूया मोहरी छान तडतडली की आपण वाटलेलं वाटण घालूया हे वाटण चांगलं परतून घेऊया कडीपत्ता घालूया पाव चमचा हिंग घालूया ही फोडी चांगली अर्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे पाव चमचा हळद घालूया ही फोणी चांगली परतली गेली की त्यात घालूया बारीक चिरलेली भेंडी आता भेंडी आपल्याला एखाद मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे भेंडीला लगेच मीठ घालायचं नाही नाहीतर भेंडी तिकट होते भेंडी एखाद मिनिट आपण तेला चांगली परतून घेऊया वरून घालूया थोडी कोथंबीर कोथंबीर घालून परत एकदा चांगली परतून घेऊया आता या भेंडीवर झाकण ठेवून दोन मिनिटभर चांगली शिजून घेऊया इथे आपली तीन ते चार मिनिटापर्यंत भेंडी छान शिजली गेलेली आहे तुम्ही बघू शकता आपली भेंडी अजिबात चिकट झालेली आहे आता घालूया चवीनुसार मीठ आपण सुरुवातीला मीठ न घातल्यामुळे भेंडी आपली चिकट झाली नाही आता आपण झाकण न ठेवता अशीच एक अर्धा मिनिट भर चांगली परतून घेऊया इथे आपली भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी काढून घेऊया आता आपण काल्याची भाजी बनवायला घेऊया कडीत दोन चमचे तेल हलकस मध्यम गरम झालं की एक चमचा मोहरी घालूया मोहरी छान तळतळली की आपण तयार केलेलं एक चमचा वाटण घालूया हे चांगल्या अर्धा मिनिट परतून घेऊया कढीपत्ता घालूया पाव चमचा हिंग घालूया पाव चमचा धनेपूर घालूया हे चांगल्या अर्धा मिनिट परतून घेऊया आता घालूया पाव चमचा हळद अगदी पाव चमचा लाल तिखट लाल तिखट कमीच घालायचं आहे कारण आधीच आपण हिरवी मिरची वाटलेली घातलेली आहे आता घालूया आपण कारल्याच्या बारीक केलेल्या स्लाइस कारल्याच्या स्लाइस मी आधीच अर्धा तास पाण्यात ठेवलेल्या होत्या मिठाच्या आता हे कारले तेला चांगलं एखाद मिनिटभर परतून घेऊया चवीनुसार मीठ घालूया अर्धा चमचा गुळ घालूया थोडी बारीक चिरलेली कोथंबीर घालूया आता अर्धा मिनिट पर्यंत कारले चांगले परतून घेऊया आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटापर्यंत मिडियम गॅसवर चांगली शिजून घेऊया इथे आपली कारल्याची भाजी तीन ते चार मिनिटापर्यंत तेलात अशी छान शिजली गेलेली आहे तुम्ही बघू शकता ही भाजी आपण फक्त तेलात शिजवलेली आहे कारल्याची भाजी अशी तेलात शिजवली की ती खायला खूप छान लागते आणि कडवटपणा कमी लागतो जर कारल्याची भाजी शिजवताना तुम्ही पाणी घालून शिजवली तर कारल्याची भाजी खूप कडवट लागते आता घालूया दोन चमचे दालसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूड कूड घालून एखाद मिनिट भर चांगली परतून घेऊया वरून घालूया बारीक चिरलेली कोथंबीर आता एखाद मिनिटभर चांगलं परतून घेऊया इथे आपली कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे आता आपण ही काढून घेऊया आता आपण लाल भोपळ्याची भाजी बनवायला घेऊया कढईत दोन चमचे तेल गरम झालं की एक चमचा मोहरी घालूया मोहरी छान तरतरली की आपण तयार केलेलं एक चमचा वाटण घालूया वाटण घालून चांगलं परतून घेऊया कढीपत्ता घालूया चमचा सुक खोबऱ्याचं पूर घालूया पाव चमचा हिंग घालूया अर्धा चमचा धनेप हे चांगलं अर्धा मिनिट परतून घेऊया आता घालूया पाव चमचा हळद पाव चमचा लाल तिखट हे मसाले चांगले परतून झाले की आता घालूया लाल भोपळ्याच्या हो बारीक केलेल्या पोळी आता अर्धा मिनिट वर चांगलं तेलात परतून घेऊया चवीनुसार मीठ घालूया बारीक चिरलेली कोथंबीर घालूया चांगल्या परतून घेऊया अर्धा चमचा गुळ घालूया गुळ घालून परतून घ्यायचा आहे आता अगदी दोन चमचे पाणी घालायचे आहे पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे ते थे। तीन ते चार मिनटा पर्यत ही इधे अपनी लाल पोपड़ी भाजी तीन से चार मिनटा पर्यत आता गलू एक चमचा शेंगद चांग थोड़ी बारी शिजेलीथंबीर घीर घत इतना आपकी पोपड़ी भाजी बन तैयार है आता अपन गवारी भाजी बनवाए लगियों। कड़े तेल हल्का सा गरम धालके एक चमचा मोहरी कर मोहरी तड़तली ली की के अपन तैयार के लिए लो एक चम्मच बाटन कर लिया। ये बाटन चांदले पर चीन लगिया। परिपत्ता, पाव चम्मच हिंगो और ना चम्मच एक चमचा बारीक के लिए सुको खोबर मी फोड़ चांगली आधा मिनट भर परतन थोड़ी बारीक चिरले कोथंबीर पाव चमचा हलद पाव चमचा लाल तिख परत आता करू ग ही गवारीची भाजी आपल्याला तुकडे करून भाजी करायची नाहीये नैवेद्यासाठी मीठ पूर्ण गवारच घ्यायची असते गवारीची फक्त तेथाचा भाग कट करून घ्यायचा असतो ही गवार तेलात एखाद चा मिनिटभर चांगली परतून घेऊया चवीनुसार मीठ घालूया मीठ घालून परतून घेऊया इथे आपली गवार एखाद मिनिट भर चांगली तेलात परतली गेलेली आहे आता आपण गवार शिजण्यासाठी अगदी दोन चमचे पाणी घालूया आता आपण झाकण ठेवून मिडियम गॅसवर तीन ते चार मिनिटं शिजून घेऊया इथे आपली गवारीची भाजी तीन ते चार मिनिटापर्यंत छान शिजली गेलेली आहे आता घालूया दोन चमचे दाण्याचं कूट कूट घालून परतून घेऊया तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट घालत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल वरून घालूया बारीक चिरलेली कोथंबीर कोथंबीर घालून परतून घ्यायचं आहे इथे आपली जवारीची भाजी बनवून तयार झालेली आहे आता आपण ही काढून घेऊया इथे आपल्या पितृपक्ष नैवेद्यासाठी लागणाऱ्या पाच प्रकारच्या भाज्या बनवून तयार झालेल्या आहेत आपण या भाज्या विना कांदा लसूण विरोहित तयार केलेल्या आहेत तरीसुद्धा खूप चवदार अशा भाज्या तयार झालेल्या आहेत तुम्हाला आजच्या ट्रिक्स आणि टिप्स मी सांगितलेल्या कशा वाटल्या त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा रेसिपी आवडल्यास लाईक करा तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा अशा छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा पुन्हा भेटूया अशाच एका छान छान रेसिपीसोबत धन्यवाद